नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत सुगाव या ठिकाणी तेजस देशमुख यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती. आपण जर बघितलं तर टोमॅटोची यांची आजची दुसरी तोडणी चालू आहे. व्हरायटी आहे आर्यमान. तर आपण बघतोय दुसऱ्या तोडणी जरी आहे आणि मालाची जी क्वालिटी आहे आपण बघू शकतो, मालाची क्वालिटी एकदम सुंदर अशी आपल्याला दिसती, साईज पण चांगली झालेली दिसती आणि महत्वाचं वजन सुद्धा खूप चांगलं टोमॅटोला आहे आणि एकदम सुंदर अशी टोमॅटोची डेव्हलप आपल्याला ह्या आर्यमान व्हरायटीची आपल्याला ह्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपण व्यवस्थित पद्धतीनं डेव्हलप केलेली आहे. तर महत्वाचा विषय सांगायचा असा आहे की आपण गेली बघितलं तर 15-20 दिवसापासून पण पाऊस आपल्याला कंटिन्यू जाणवत होता आणि हा पाऊस जाणवत असताना आपल्याला टोमॅटोची क्वालिटी टिकून ठेवणं अतिशय महत्वाचं होतं. आपण जर बघितलं तर आताच्या कंडिशनमध्ये बघा, भाऊंनी ही जाळी तोडून आणलेली आहे, याच्यामध्ये देखील मालाची क्वालिटी बघा तुम्ही, एकसारखी साईज आहे, मालावर कुठल्याही प्रकारचा आपल्याला स्पॉट देखील आपल्याला जाणवत नाही. कारण सांगायचा उद्देश असा आहे का येते हे जी लागवड झाल्यापासूनचे 2 ते 2.5 महिने होते, साधारणतः 90 दिवस धरू किंवा 80 दिवस धरू, कारण ही परिस्थिती अतिशय म्हणजे बिकटच होती.
नाही, या या तुम्ही.
सांगायचं कारण असं की पाऊस चांगल्या प्रमाणे कंटिन्यू आपल्याकडे चालू होता आणि पाऊस चालू असताना आपण ह्या टोमॅटोची काळजी आपण व्यवस्थित पद्धतीने आपण घेतलेली होती, त्याच्यामुळे आपल्याला याची परिस्थिती एकदम उत्तम पद्धतीने झालेली दिसते. आता हा दुसरा तोडा आहे, पण कंटिन्यू असा अंदाज आहे की 70 ते 80 कॅरेट आपल्याला आजच्या मितीला आपल्याला निघतील आणि म्हणजे चांगलं एक ॲव्हरेजच्या दृष्टीने सुद्धा आपण वाटचाल याच्याकडे होताना आपल्याला दिसणार आहे. कारण आपण याच्यावर अन्नद्रव्य व्यवस्थापन, योग्य फवारणी ह्या गोष्टींचा आपण चांगल्या पद्धतीने आपण भर दिलेला होता. आता आपण 5 एक दिवसापूर्वी बघितलं तर प्रचंड पाऊस देखील आपल्याकडे झालेला होता आणि या पावसामध्ये बऱ्याचशा अडचणी अशा टोमॅटोवरती आपल्याला जाणवत होत्या. पण आपला हा जो प्लॉट होता व्यंकटेश ऍग्रो मॉल तंत्रज्ञानाखाली, तर आपण जर बघितलं तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला नाही जाणवत. आपण टोमॅटोची क्वालिटी आपण बघा, अतिशय सुंदर असा फळं आपल्याला डेव्हलप झालेली आहेत, साईज झालेली आहे. कारण याचं एवढंच आहे की आपण अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपण चांगल्या पद्धतीने काम केलं, योग्य बुरशीनाशक, योग्य कीटकनाशक याच्यावरती आपण भर दिला. सांगण्याचं मी वारंवार तुम्हाला जे सांगतो, अन्न व द्रव्य व्यवस्थापन, योग्य कीटकनाशक आणि योग्य व्यवस्थापन, कारण ह्या सगळ्या गोष्टी याच्यावरतीच अवलंबून आहे. जेवढं आपण यावरती भर देऊ तेवढ्या आपल्या मालाची क्वालिटी आपल्याला डेव्हलप होताना दिसणार आहे. मित्रांनो, पुढील काळामध्ये आपण बघूच की याच्यातून ह्या प्लॉटमधून आपल्याला किती ॲव्हरेज मिळतंय. साधारणतः आपण जर याचा अंदाज धरलेलाच आहे, आपण 3-3.5 हजार कॅरेटच्या वर याची तोडणी आपण चॅलेंजिंग करणार आहे की त्या पद्धतीने आपला माल सेट झालेला आहे. आपण तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती घेऊयात. पुढील साधारणतः एक 10 ते 12 तोडे झाल्यानंतर मी आपल्याला ह्या प्लॉटची कंडिशन काय असेल ती नक्कीच दाखवेल. तोपर्यंत धन्यवाद.